Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा आमदार नितीन पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप उक- उपक्रम. कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांना बॅनर, फलक किंवा जाहिरातींवर खर्च न करता समाज उपयोगी उपक्रम राबविण्याचे आवाहन केले. त्यांनी म्हटले की सध्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी व शेतमजूर हवालदिल झाले. दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आमदारांच्या या सूचनेनुसार बोरगाव घाटमाता परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत वृक्षारोपण आणि विद्यार्थ्यांना ज्ञान वाटप अशा उपक्रमांचे आयोजन केले. बोरगाव ग्रामपंचायतने सरपंच अशोक गवडी, उपसरपंच हिरामण भोये, सराडचे सरपंच नामदेव भोये, उपसरपंच अनिल गायकवाड, शिंदेदिगरचे सरपंच पुंडलिक पवार, उपसरपंच रामचंद्र भोये, हरण टेकडीचे सरपंच दादाजी चव्हाण, बोरगावचे पोलीस पाटील काशीराम भोये, सेवानिवृत्त शिक्षक काका गायकवाड तसेच कार्यकर्ते पुंडलिक दळवी, खंडू भोये, भास्कर भोये, रामू गांगुर्डे आदींनी जुना गावठा आणि आदिवासी वस्ती परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. या निमित्ताने धैर्यशीलराव पवार कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांना जनरल नॉलेजची पुस्तके वाटप करण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि ज्ञानवृद्धी व्हावी हा या उपक्रमामागचा हेतू असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य वाघ सर तसेच शिक्षकांनी आमदार नितीन पवार यांच्या सामाजिक जाणीवेचे कौतुक करत कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले. वाढदिवस हा केवळ साजरा करण्याचा नाही तर समाजासाठी काहीतरी देण्याचा दिवस असावा या विचाराला मूर्तरूप देत बोरगाव परिसरातील नागरिकांनी एक आदर्श घालून दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.